मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये mahadbt अंतर्गत शंभर टक्के अनुदानावर पीक फवारणी यंत्र उपलब्ध झाले आहेत याची माहिती दिली होती, परंतु त्या व्हिडिओला भरपूर कमेंट आलेल्या होत्या. तर अशात काही कमेंट होत्या की फेक बातमी आहे. तर अजू अजूनसुद्धा काही शेतकऱ्यांना ही बातमी फेक वाटते. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आम्हाला आम्ही घरबसल्या अर्ज करत आहोत, तर आम्हाला हा अर्ज करताना तो ऑप्शनच सापडत नाही की पीक फवारणी यंत्रासाठी कोणता ऑप्शन निवडायचा, हा ऑप्शन सापडत नाही. त्यांचीसुद्धा मी माहिती या या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना जवळपास अर्ज करायला जमत नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना अर्ज करायला जमत नाही किंवा अर्ज घरबसल्या करायचा आहे त्या शेतकऱ्यांनी मला कमेंट करा, मी तुम्हाला माझ्या सेतू केंद्रावरून तुम्हाला अर्ज करून देईल. त्याचबरोबर मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की तुषार सिंचनचा सुद्धा फॉर्म चालू आहे का, अर्ज चालू आहे का? हो मित्रांनो, तुषार सिंचनसाठी सुद्धा अर्ज चालू आहेत, फॉर्म चालू आहेत, तुम्ही तुषार सिंचनसाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. तर व्हिडिओला मी काही शेतकऱ्यांच्या ज्या कमेंट होत्या त्यांच्या कमेंट क्लिअर करण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला मात्र विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही कमेंट येत होत्या की बुवा अर्ज कोणता करायचा, कसा करायचा. जे घरबसल्या शेतकरी, हुशार शेतकरी असतात ते शेतकरी घरबसल्या मोबाईलवरून अर्ज करत होते. त्या शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या मागच्या व्हिडिओला की बुवा आम्हाला तो ऑप्शन सापडत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा या कृषी यांत्रिकीकरणमध्ये mahadbtच्या पोर्टलवर गेल्या गेल्यानंतर कृषी यांत्रिकीकरणमध्ये तुम्ही जेव्हा ते पीक फवारणी यंत्राचा ऑप्शन बघत असाल तेव्हा तुम्हाला अगोदरच्या जेव्हा हे अर्ज निघले होते पीक फवारणी यंत्रासाठी, जेव्हा अर्ज निघले होते ऑगस्ट महिन्यामध्ये, तेव्हा डायरेक्टली पीक फवारणी यंत्र असा ऑप्शन होता. परंतु आता यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे, यावेळेस त्यांनी या याचं नाव बदलून आता याच्यामध्ये नाव काय केलेलं आहे, manual sprayer knapsack foot battery sprayer असं त्या ऑप्शनचं नाव आहे. अगोदरच्या अगोदर जेव्हा अर्ज निघले होते शंभर टक्के अनुदानावर तेव्हा अर्ज करताना तुम्हाला दोन ऑप्शन निवडले जात होते, सोयाबीन पिकासाठी, कापूस पिकासाठी, आणि त्यामध्ये पीक फवारणी यंत्र असा डायरेक्टली ऑप्शन निवडून टाकायचा होता तुम्हाला. परंतु आता या ऑप्शनला वेगळं नाव देण्यात आलेलं आहे, तर काही शेतकऱ्यांना कन्फ्युजन होत आहे त्यामुळं. तर त्या त्याला आता आहे manual sprayer knapsack foot battery sprayer असं ऑप्शन आहे. तुम्ही mahadbt वर गेल्यानंतर तुम्हाला तो ऑप्शन निवडायचा आहे, तुम्ही जर जर घरबसल्या अर्ज करत असाल तर. आणि सोलार तुषार सिंचनसाठी सुद्धा अर्ज आहे, तुम्ही तुषार सिंचनसाठी सुद्धा अर्ज करू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना अर्ज घरबसल्या करायचा आहे त्यांनी मला डायरेक्टली कमेंट करायची आहे आणि कमेंट केल्यानंतर मी त्या शेतकऱ्यांचे अर्ज भरून देईल. तुमचं जर नवीन रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशनसाठी थोडं का कास्टमधून असेल तर कास्ट वगैरे लागणार आहे, आणि जर तुमचं जुनंच रजिस्ट्रेशन असेल तर तो अर्ज तुम्हाला इझिली भरता येणार आहे. व्हिडिओ जास्त लांब न करता मी व्हिडिओ इथेच संपवतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून खरी माहिती मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांना फेक माहिती वाटते त्यांनी अशीच फेक माहिती वाटू द्या आणि व्हिडिओ बघत पण जाऊ नका. आणि ज्या शेतकऱ्यांना फायदा घ्यायचा त्यांनी फायदा घ्या. धन्यवाद.